श्री शिवछत्रपती प्राथमिक विद्यालय, साईनगर, कोंढवा बुद्रुक, पुणे 48. शिक्षण सप्ताह अंतर्गत दुसरा दिवस, मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस.
अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए.
14 खडी, क, का, खडी,
न, ना, नी, नी.
अक्षर गट क्रमांक 2, वाक्य वाचन. काका साप बघ, सविता मगर बघ, कविता केर काप, मामा केर घे.
अक्षर गट क्रमांक 3, साप, वास, काम, कापड, कप, केर, करा, आण. शब्दावरून वाक्य बनवूया. दादा गिरणीत गेला, ताई पाणी बघ, वीणा खीर खाते, किरण टाकीत पाणी टाक.
क्रमांक 4, साप, वास, काम, काम, पट, टाक. या शब्दातून आपण हे जे वाक्य तयार करणार आहोत. आई करण किरकिर काढ, उडी मार, उड्या मार, भा.
अक्षर गट क्रमांक 5, पडला, पाऊ, दार, कसे, खा, पान, टुनटुन, दूध, साप. या शब्दापासून आपण वाचन पाठ करू. बघ, गाय आली. गाय रानातून आली. गाईला वैरण घाल.
गट 6, आज, आज, मैना, मगर, काम, पाझा, भैरव. या शब्दावरून आपण हे वाक्य बनवणार आहोत. मुले कॅरम खेळतात. रमाचे पेझन छुम छुम.
हां.
अक्षरगट 1, वाक्य वाचा. रामा काम कर, मामा काम बघ. वाक्य पाठ. राम बघ, राम काम बघ, मामा घर बघ, मामा काम कर.
मची गंमत. मी माझ्या मैत्रिणी मीनू व मितालीकडे मंगळवारी निघाले.
आधी मी मीनूकडे गेले. मीनूकडे तिची मंगला मामी होती. तिने आम्हाला मुगाचे लाडू दिले. मग आम्ही मितालीकडे निघालो. मिताली मोडक्या खुर्चीवर बसली होती. मान व हात हलवून तिने आम्हाला बोलावले. मितालीने आम्हाला मक्याचे कणीस खायला दिले. माठातले गार पाणी प्यायलो. मग आम्ही मागच्या अंगणातून माळीवर गेलो. तिथे मितालीचा भाऊ माधव व त्याचे मित्र माझ्या मामाचे पत्र हरवले ते मला सापडले हा खेळ खेळत होते.
मित्र हो, यातनं आपण शब्दवाचन, वाक्यवाचन आणि उतारा वाचन हे शिकलो आहोत. धन्यवाद.
ह्याच्यामध्ये वेगळं चित्र सूर्य आहे. वेगळे चित्र ह्याच्यामध्ये वेगळं चित्र दिवा आहे. वेगळे चित्र ओळखूया. ह्याच्यात वेगळे चित्र हातोडी आहे. वेगळे चित्र ओळखूया. ह्याच्यात सर्व फुले आहेत व एकच फळ आहे, आंबा.
वेगळं आहे, एकच वेगळं. सर्व सर्कल आहे, फक्त एकच वेगळं.
वेगळे वेगळे सर्कल चित्र यामध्ये चावी वेगळे आहे.
सगळे एक लटको. वेगवेगळे चित्र ओळखा. त्याच्यात वेगवेगळे चित्र आहे. वेगळे वेगळे चित्र आहे. ह्याच्यातले हे.
आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी.